Ahmednagar महानगरपालिकेच्या हद्दीतील केडगाव येथील मुख्य रस्त्याच्या अतिक्रमणाबाबत येथील रहिवाशांना महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी भेट दिली आहे. महानगरपालिका हद्दीतील देवी मंदिर परिसर, केडगाव येथील मुख्य रस्त्यावरील जुने भुसारे घर ते केडगाव देवी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या मधोमध अतिक्रमण करण्यात आले असून यामुळे परिसरातील जवळपास 300 ते 400 नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. गेल्या अनेक दिवसांपासून हे अतिक्रमण करण्यात आले आहे. यापूर्वी देखील या भागातील नागरिकांनी याबाबत निवेदने दिली आहेत, तसेच आमरण उपोषण देखील केले होते, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कार्यवाही मनपा प्रशासनाने अतिक्रमणधारकांवर केली नाही. असे असतानाही या भागातील नागरिकांना आणखीनच त्रास होणार आहे. त्यातच सध्या पावसाळा असल्यामुळे या भागात खूप चिखल साचलाय. काही नागरिक या चिखलात पडून गंभीर जखमी देखील झाले आहेत. या सगळ्या प्रश्नांची दखल घेत महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी प्रभागात येऊन तेथील नागरिकांना लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे.
ज्ञानेश्वर शंकरराव खाडे. आम्ही इथं आंधळी चौरी रो हाऊसिंगमध्ये राहतो आहे. गेल्या 30 वर्षापासून राहतो आहे आणि तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करत होतो रस्त्यासाठी. पण आज आम्हाला आयुक्त साहेबांनी चांगली मदत केली. त्यांनी येऊन आम्हाला आश्वासन दिलं आहे का आम्ही तुमचा रस्ता व्यवस्थित करून देऊ, अतिक्रमण वगैरे सगळं काय जे असेल ते पण काढून देऊ, रस्ता सुरळीत होईल तुम्हाला. आणि सगळ्या आमच्या स्थायिक लोकांनी आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार आहोत आणि आयुक्त साहेबांचेसुद्धा आम्ही खूप खूप आभारी आहोत. आम्हाला आवश्यकता आहे फक्त रस्त्याची, त्यामुळे आम्हाला रस्ता मिळेल याची आम्ही अपेक्षा करतो. नमस्कार.
गेले एक महिन्यापासून आम्ही रस्त्यासाठी प्रस्ताव दिलेला होता माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि आपले महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त साहेब यांना. तर आज त्यांनी प्रत्यक्षात येऊन भेट दिली, रस्त्याची पाहणी केली आणि आम्हा सर्व नागरिकांना आश्वासन दिलं आहे की रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करू, असेल ते अतिक्रमण काढून देऊ, त्यांना काय असेल ते नोटीस देऊ. त्याच्यामुळे माननीय आयुक्त साहेब यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
मी छाया शिंदे. आम्ही इथं 35 वर्षापासून, 30-35 वर्षापासून राहतो, पण आम्हाला कधीच रस्त्याची एवढी अडचण आली नाही. पण आता अडचण कशी आली की ही भिंत बांधल्यामुळे आम्हाला भरपूर अडचण आली. आम्हाला रस्ताच नाही. आमच्या हौशिंगनी जो रस्ता सोडलाय ना तो फक्त आम्हाला मिळावा, एवढी आमची अडचण आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.